आज आपल्या काने गावातील सर्व वडीलधारी माझ्या माई बघली आणि जीवापाठ फेल करणाऱ्या सरकारांचा आशीर्वाद पाठबळ मिळावं या संख्या ठिकाणी आलो येत्या वीस तारखेला आपल्या विधानसभेची निवडणूक पार पडते आपण सगळेजण वीस तारखेला मतदान रूपी घड्याला समोर पटेल आपण आशीर्वाद द्यावं असं देखील आवाहन करतो एवढं मोठं स्वागत मात्र काही गावाने केलं माझा नेता आला होता एवढं एवढ या का मला माहित आहे की ज्यांनी मला एक पाडायचा प्रयत्न केला ज्यांनी आता माझ्या कुटुंबावरती किंवा माझ्या जे काय आरोप केले हे तुम्हाला मान्य नाही

आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे आपले प्रश्न सुटले पाहिजे आपल्याला शासकीय योजना मिळाल्या पाहिजे याकरताच लोक प्रतिनिधी जातात आणि पाच वर्षामध्ये तुमच्या समोरची काही काम आहेत महा उल्लेख केला काने गावाला किती कोटीचा निधी आला एवढा निधी दिला काने गावाला स्वातंत्र्यापासून आजपर्यंत एवढा निधी आला असून त्याच्या चारपट लिहिला आपण पाच वर्षात

आता एक कोटी रुपये दिलं तुम्हाला ठीक आहे शेवटी तुम्ही काय स्वतःच्या घराकरता मागत नाही तुम्ही सार्वजनिक कामाकरताच मागत असता आणि तो पैसा ना आमच्या खिशातला नाही मला फक्त आणायचं नाही पाच पुरा करायचं मी जेवढं काम करत असतो तुम्ही लोक कामाला जायला पाहिजे तुम्हाला काही ना काहीतरी कामं केली हे दिसली पाहिजे हा सुद्धा देखील आमच्यावरती आपल्याला विश्वास आहे आणि आपण निवडणुकीला सामोरे जाताना आपण विचाराचा राजकारण करतो आपण काय विकास करणार आहोत समाजाला काय देणार आहोत आपल्या आया बहीणकरता काय आहे हे आपण सातत्याने सांगत आलो पाच वर्षात काय केलं पुढच्या पाच वर्षात काय करणारे हे सांगायचं मागच्या पाच दहा वर्षात तुम्ही काय केलं ते सांगायचं हे आमचं काही सांगायचं आहे गावाला काय तुम्ही भेटेल काय केलं दुसऱ्या गावाला काय केलं तुम्हाला काय केलं तुम्हाला काय झालं दुसऱ्या गावाला काय झालं तर एवढ्या गावाला गावाचा बळीचा हिशोब देतो एका पैशाचा हिशोब मी घराघरापर्यंत पोहोचवतोय आणि मानतोय की आपण तुम्ही काय केले तुम्ही लाक्ष आहे आणि ही मंडळी बसतात दुसरी ठेके गावात मांडणं ठेके गावात लागे घेतली त्यांनी जमिनील्या त्यांनी पैसे बुडवले त्यांनी पुढे लोकांशी बोललाय का आणि त्याचा अहंकार काय काय नवीनच रोज लावायला जायला खासगा पाच वर्षात त्यांना पुढे दिसला नाही वाईट केलं हे दिसलं नाही असेल आणि गावागावात जाऊन थांबायला लागले आज तुम्ही आहे माझी वाट होताय तुम्हाला हजार रुपये पाचशे रुपये होऊन बघतात तुम्हाला कोणी म्हणाला तुम्हाला पाचशे रुपये पाचशे रुपये म्हणायला अरे पाच पाच तास चार चार तास इमानदारी आणि गावागावात जाऊन सांगता करता आज मला ग्राम देवताच्या समोर खरंच भागात फोटे नाही म्हणायचं काही गावात मी पाच वर्षात पुण्याची बांधणी केली गाव

ना ना काम दे दे गाव गाव मोटे -मोटे मी काम करून नाव थांबवायला आलो पैसे राजकारण गेलं नाही माझं घरदार बनलं नाही मी लोकांकरता गावोगाव गेलो म्हणून मोठ्या मोठ्या दैजांकडे गेलो मोठ्या उद्योगपर्यंत गेलो माझ्या गावातल्या लोकांना माझ्या आयाबाईंना मुलांना विद्यार्थ्यांना काय मदत मिळत ती मदत मी घेत राहिलो आणि ती समजा करता परत घेत राहिलो रस्ते लाईट पाणी म्हणजे विकास आहे असं नाही आपल्या कुटुंबाला सुद्धा आधार लागतो आणि आधार कशाला माध्यमातून माध्यमात काम केलं मुलांना शिक्षण दिलं अरे मुलांना सायकल दिल्या त्याच्यावरती नाव दिली आमदार सायकल वाटत्या मला तुम्ही माझ्या आई बहिणीला देवत काहीना हॉटेल बघितलं नाही काही नाही त्यांना ते बघायला गेलं लोकांना वेगळं काहीतरी बांगलं ओळख लावलं खराब लागले

प्रमाणे करणार नाही काम करण्याकरता आपण जेवढं काही प्रयत्न करता येईल माझ्या काही माझ्या बाहेर तिथं त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करता येईल तो गाड्यांचा प्रयत्न आलो आणि मी उभं मागून नाव घ्यावा लागेल आणि मी बोकण्यात तुम्हाला वळलं नाही तो वळ नाही केलाय ना मी पुढे नाही म्हणतो पण काही करायचं नाही फक्त तुझं घ्यावायची

मला त्याच्या पावणार नाही आपल्या माणसाला आपण आला दिला पाहिजे आपल्या माणसाचा आपन अर्थ उभं राहायला पाहिजे हे राजकारण करायचं राजकारण काय करता गावागावात कोणाला पुढे जायला सांगता मुंबई फोटो ठेवतो कशाला त्याचा प्रसाद करतो

ோஸி தயாரி புன அது கடாயிரத்தி असं काही होत पण ज्या वेळेला सामान्य माणसं माझ्या मागे उभी राहताना दिसली राहत असा पुढे गावले भाऊ आली गावती माझ्या करता येईल गावती माझ्या करता येईल आज दोन लोक पाण्याची रोब करण उभी माहिती हालगुरु विनंती माहिती हालगुरु विनंती आहे राजकारण माझ्या कुटुंबावर आणले मला असले जाण्यासारखं तुम्ही चाल द्याल दिसा असल विचाराचा असल हा मान्य केले असेल म्हणून वेगळ्या घराला यामध्ये राजकारण दिले

कामिरी आहे सगळ्यांना सांगतो पुढच्या महिन्यापासून आता सपोय माझ्या प्राण्याच्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला जो काय उपचार लागेल जो काय उपचार लागेल जे काही निदान करायचं असेल जे ऑपरेशन लागतील सगळे मोफल करून घ्यायची इमारती उभी येईल म्हणून नाही आता ते इमारती चांगली चांगले डॉक्टर येतील आपले नर्स येतील का आणि आपण त्याच्यापर्यंत प्रायव्हेट डॉक्टर प्रायव्हेट कंपन्यांच्या आपण काही काहीतरी मदत घेतो आज डॉक्टरचे म्हणतो लिमिटरचे म्हणतो म्हणतो ते डॉक्टर आपल्या काळात इमारती डॉक्टर सरकारी नाही का एवढं देखील आपण इमारत दिली की आपल्या इमारतीला आपण नाव काढतात स्वतः स्वतःवर आपलं उमेदवार पाहिलं माझ्या घरचं काम नाहीये पण माझ्या से जनतेची सेवा करायची माझ्या जनतेला तिथे दुवा मिळवायची मला त्यांना उपचार करून बरं करायचं म्हणून त्या हॉस्पिटल उभं केलं आणि त्यामध्ये तुम्हाला नक्कीच दिला तर त्याच्यावर आला नाही हा ना विश्वास देतो आज मी सगळे जण माझ्यासाठी वाट बघितली अजून वीस तारखेपर्यंत साथ द्या वीस तारखेपर्यंत मला माझा पाठिमा कमी बंद उभं आता एवढे सगळे फोटो बघितल्यावरती हे सगळं पाहिल्यावरती उद्या परवा लक्ष्मी येईल लशी होईल लशी मी येणार आहे माझ्या नावाने आली अण्णाची लशी आणि दुसऱ्याच्या नावान आली मी लसुमी लक्ष्मी काही नाकारायची नाही